सर्वांना नमस्कार मित्रांनो, आपण P L I आणि R P L I बद्दल माहिती बघत होतो. P L I R P L I बद्दल आपण बरेच व्हिडिओ पाहिलेले आहेत. त्याच्यामध्ये आपण पहिल्यांदा P L I R P L I ची बेसिक माहिती, त्यानंतर P L I चे प्रकार, त्यानंतर R P L I चे प्रकार, त्यानंतर त्यांचे जे रिवायवल वगैरे काय असेल, पॉलिसी बॉन्ड हरवला तर काय करावं लागेल, ते सगळं काय केलेलं आहे आपण बघितलेलं आहे. आज आपण काय करणार आहे, आज आपण P L I R P L I बद्दलचा शेवटचा व्हिडिओ बघणार आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला आहे ना कर्ज काय असतंय, त्यानंतर गायब झाला व्यक्ती, त्यानंतर ज्या काही गोष्टी येतात त्या आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्याचप्रमाणे कुठली पॉलिसी किती दिवसात इश्यू होते, त्यानंतर कुठल्या क्लेमला किती दिवस लागते, तर ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. आणि P L I R P L I चा सगळा विषय काय होणार आहे, बुगा होऊन जाणार आहे भावा. बुगा होऊन झाल्यानंतर आपण पुन्हा एकदा काय करायचंय, एक रिव्हिजन करायची. काय करायचंय, तू लेक्चर डबल बघायचे. तर आलं का लक्षात? हे पाय, आता P L I R P L I टाकले, तुला काय करतो, एक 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 कन्सेप्ट आहे ती काय करतो, क्लिअर करत जातो. कसं आहे माहिती का, तू मोकार पुस्तक वाचशील, काही डोक्यात नाही बसणार. आठ दिवस तुला ते आठवल आणि नवव्या दिवशी तू काय होणार आहे, विसरून जाणार आहेस. त्यामुळे काय करायचंय, कन्सेप्ट क्लिअर करायचे आहेत. काय कन्सेप्ट क्लिअर करायचे आहेत राजा, आलं लक्षात? हे बघ, पहिलं बघ तुला सांगतो, व्यक्ती काय झाला, गायब झाला. आता गायब झाला म्हणजे काय झालं, गायब होणे बरं का. गायब झाला म्हणजे काय झालं, समजा काय केलं होतं, आता रोज सतराशे साठ लोक गायब होत होतं, त्याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाहीये. पण लक्षात घे काय झालं, आता समजा एखाद्या व्यक्तीची पॉलिसी होती, पॉलिसी होती, त्यानंतर काय झालं, त्यांनी पॉलिसी भरत राहिला भरत राहिला, त्यानंतर तो भाऊ काय झाला, कुठेतरी गायब झाला, कुठल्या तरी देशात पळून गेला म्हण, किंवा कुठेतरी लपून मारला बसला म्हण, किंवा घर सोडून गेला म्हण, काही कुठे नाही असतील त्याचे, त्याच्याशी घेणं देणं नाही. आता लक्षात घे, त्याची काय होती, आपल्याकडे पॉलिसी होती, पॉलिसी होती, त्यानंतर त्याचा जो क्लेम करणारा माणूस असेल किंवा त्याचा जो वारसदार असेल तो पोस्टात आला. तर लक्षात घे काय असतंय, गायब होणे कधी मानलं जातं, ज्यावेळेस आहे ना मागील सात वर्षापूर्वी त्याचा काहीच तपास लागला नाही किंवा त्याचं काहीच ऐकलेलं नाही. कोणाबद्दल, ज्याची पॉलिसी होती त्याच्याबद्दल. काय झालं, सात वर्ष त्याचा काहीच आपल्याला पाठपुरावा नाहीये, तो कुठे गेलाय, काय गेलाय, कुठे हिंडायलाय, कुठे त्याचा कार्यक्रम चालू आहे, का कोणी त्याला मारलंय, काय आपल्याला काहीच माहित नाही. किती वर्षापासून त्याच्याबद्दल ऐकलं नाही. लक्षात घे भावा, सात वर्षापासून त्याच्याबद्दल जर काय ऐकलं नसेल तर त्याला काय म्हणतात, तर तो गायब झाला असेल. ओके, आता गायब झाला समजा, आता लक्षात घे काय होणार, त्याचा जो क्लेम करणार असेल म्हणजे कोण, वारसदार असेल किंवा जो क्लेम असेल क्लेमंट, तो आपल्याकडे काय येईल, पोस्ट येईल.
पोस्ट झाल्यानंतर त्याची समजा दहा लाखाची पॉलिसी, किती? दहा लाखाची पॉलिसी, लक्षात घे, दहा लाखाची पॉलिसी आहे. त्यानंतर काय करणार तो? क्लेम करणार. क्लेम केल्यानंतर काय करावं लागेल त्याला? काय करावं लागेल? जो क्लेम करणार आहे त्याला तीन चार गोष्टी सादर कराव्या लागतील. कुठल्या तीन चार गोष्टी सादर कराव्या लागतील लक्षात घे. पहिली गोष्ट, पोलीस रिपोर्ट सादर करावा लागेल. पोलीस रिपोर्ट किंवा पोलीस व्हेरिफिकेशन म्हण, काय आहे, पोलिसांकडून अहवाल लागेल त्याला. रिपोर्ट म्हणजे असते अहवाल. काय अहवाल लागेल की तो व्यक्ती काय बाबा. त्यानंतर दुसरा विषय लक्षात घे, पोलिसांनी काय केलं पाहिजे किंवा जे खातेदार आहे त्यांनी काय केलं पाहिजे, ती व्यक्ती मयत घोषित केली पाहिजे. मयत घोषित कोण करतं? कोर्ट घोषित करतं. कोण? कोर्टद्वारे काय झालं पाहिजे? बाय कोर्ट तो व्यक्ती काय झाला पाहिजे? मयत घोषित झाला पाहिजे. कारण काय असतंय, ह्या काय गोष्टी असतात त्या लिगली कराव्या लागतात. त्याद्वारे कोर्टाने काय केलं, त्याला मयत जर घोषित केलं तर काय करू शकतो तो? क्लेम करू शकतो. त्याचप्रमाणे लक्षात घे, त्याचा आता मयत जर घोषित केल्यानंतर त्याचा आपल्याला काय लागल, व्यक्ती मयत झाल्यानंतर डेथ सर्टिफिकेट लागते, मृत्यू प्रमाणपत्र म्हणते, मृत्यू प्रमाणपत्र, डेथ सर्टिफिकेट लागल. कशासाठी? जो क्लेम करणार आहे त्याला हे गोष्टी काय कराव्या लागतील, पोस्टाकडे काय कराव्या लागतील, सादर करावे लागतील. कोणाकडं? सीपीसी कडं. आलं का लक्षात? पोस्ट मास्तरांना अर्ज वगैरे लिहून त्यानंतर क्लेम करावं लागेल. त्यानंतर काय करेल सीपीसी, हे सगळं काय करेल, व्हेरीफाय करेल. आता लक्षात घे, तुला एक सांगतो, एक उदाहरण म्हणून सांगतो, हा विषय थोडा बाजूला ठेव. ज्यावेळेस तुझी जॉईनिंग होती त्यावेळेस तू काय करतो, डॉक्युमेंट जमा करतो. कोणाला? डिपार्टमेंटकडे. डिपार्टमेंटकडे तुझं डॉक्युमेंट जमा केल्यानंतर डिपार्टमेंट काय करतं, समजा तू फॉर्म भरलाय ओबीसी मधून, हे लक्षात घे राजा, तुला माहित नसतं. त्याचप्रमाणे तुमचे ट्रान्सफर असेल, त्याचप्रमाणे तुमची जी परमनंट ऑर्डर असेल ती कशामुळे थांबलेली असते, काय असते ते मी तुला थोडक्यात सांगतो. ओबीसी मधून तू फॉर्म अप्लाय केलाय, तू काय केलं, ओबीसी सर्टिफिकेट काढलं, कुठलं, सेंट्रलचं म्हण किंवा स्टेटचं म्हण. त्या काढल्यानंतर ते तू काय करतो, जमा करतो. त्याची झेरॉक्स कॉपी आपल्या हेड ऑफिसला जमा करतो. हेड ऑफिसला जमा केल्यानंतर ते काय केलं जातं, सहा महिन्याच्या आतमध्ये तुझी जी कॉपी ज्या ऑथॉरिटीने ते सर्टिफिकेट इश्यू केलंय त्या ऑथॉरिटीला ऑथॉरिटीकडे ते सर्टिफिकेट पाठवलं जातं. कशासाठी पाठवलं जातं? क्रॉस व्हेरिफिकेशन साठी पाठवलं जातं. आता नाही तर म्हणशील की डुप्लिकेट डॉक्युमेंट हे करतो, तयार करतो आणि मी कुठेतरी जॉईन होतो, तसलं जमत नाही बाबल्या बरं का, ते जमाना गेला. आता काय झालंय, सगळं कार्यक्रम ऑनलाईन झालेला आहे. त्याचप्रमाणे ज्यावेळेस ऑथॉरिटीकडे तिकडे गेल्यानंतर ते काय होतं, व्हेरीफाय होतं की ह्याच ऑथॉरिटीने आपलं बघा तुमच्या ना सिरियल नंबर असतो, सिरियल नंबर एक असतो त्या सर्टिफिकेटवर, सिरियल नंबर आणि खाली ते ना असं हिरवी टीक असते बघ बाबल्या, अशी हिरवी टीक असते आणि डिजिटल व्हेरीफाय असं लिहून असतंय. ते सगळं काय होतं, व्हेरीफाय होतं. कुठं व्हेरीफाय होतं ते? ज्याच्या ऑथॉरिटीकडे ज्याने ज्याने इश्यू केलं ते सर्टिफिकेट काय असेल तुमचा कार्यक्रम, ते काय होईल, व्हेरीफाय होतं. त्यानंतर हे तुझ्या लक्षात आलं का? जर समजा काय झालं, भाऊ सात वर्ष सापडलं नाही किंवा काय असेल, त्याचप्रमाणे ह्याची पॉलिसी आहे का, ती पॉलिसी ती पॉलिसी भरलेली पाहिजे. नाही तर भाऊनी पॉलिसीच भरली नाही आणि काहीच नाही, डायरेक्ट क्लेम भेटतो का? तसं जमणार नाही बरं का. ज्यावेळेस ते क्लेम करतील त्यावेळेस त्याच्या नातेवाईकांनी म्हणा किंवा किंवा जो क्लेम करणार किंवा कोणी घरात त्याची पॉलिसी भरलेली असली पाहिजे. पॉलिसी काय पाहिजे त्याची चालू पाहिजे, तरच काय करू शकतो, क्लेम करू शकतो. आता तुला लक्षात यायला पाहिजे काय, खातेदार कुठल्याही खात्यावर कोणी पैसे भरू शकतो, पण पैसे काढण्याची ऑथॉरिटी फक्त कोणाला आहे, जो खातेदार आहे तोच काय करू शकतो, पैसे काढू शकतो. आलं का लक्षात कार्यक्रम? आता त्यानंतर तुला सांगतो, तू काय केलं, पॉलिसी काढली आपल्याकडं, कुठं, पोस्टाकडं. हे पाय, पॉलिसी काढली, काय झालं, तुझ्याकडे मोकार पैसा आला. काय झालं, तुझ्याकडे मोकार पैसा आला, तुला कुठलं तरी काहीतरी पैसा जमिनीचा आला म्हण, रोड मध्ये तुझी जमीन गेली, काय असू, तुला पैसा आला, तुला वाटलं आता एकदाच पॉलिसी भरतो, पॉलिसी भरतो वाटलं तुला, तर तू जर समजा काय केलं, बारा महिन्याचे हप्ते एकदाच भरले, किती, हे लक्षात घे, तुला किती रुपये सूट भेटल, काय भेटल, किती टक्के रिबेट भेटल. रिबेट म्हणजे काय असतंय, सूट असते बरं का, रिबेट, रिबेट म्हणजे सूट असते. आलं का लक्षात? रिबेट म्हणजे सूट असते बरं का. हे बघ, पॉलिसी किती, बारा महिन्याचे हप्ते एकदाच भरले, बारा महिन्याचे हप्ते एकदाच जर भरले, इथं पीएलआय लिहितो आणि इथं लिहितो आरपीएलआय. दोन्हीचं रिबेट स्ट्रक्चर काय ते तुला सांगतो बघ. बारा महिन्याचे पीएलआय चे हप्ते भरले एकदाच तर तुला दोन टक्के सूट भेटेल, किती, दोन टक्के रिबेट आहे. त्यानंतर आरपीएलआय चे बारा महिन्याचे एकदाच हप्ते भरले तरी सुद्धा तुला किती टक्के सूट आहे, दोन टक्के तुला रिबेट आहे. त्यानंतर सहा महिन्याचे हप्ते भरले किती, सिक्स मंथ, सिक्स मंथचे हप्ते भरले की तुला एक टक्का इथं सूट आहे. पीएलआय मध्ये आरपीएलआय मध्ये सुद्धा एक टक्का सूट आहे. तीन महिन्याचे एकदाच हप्ते भरलेस तुला इथं शून्य पर्सेंट सूट आहे, तुला काय कुठलाही रिबेट भेटणार नाही पीएलआय वरती. आरपीएलआय वरती तुला झिरो पॉईंट पाच पर्सेंट रिबेट भेटल. तुला म्हणजे कोणाला, जो ग्राहक आहे, जो पॉलिसी होल्डर आहे, जो अकाउंट होल्डर आहे, त्याला ह्याप्रमाणे रिबेट भेटला जातो. एवढं आलं का तुझ्या लक्षात बबल्या? त्यानंतर तुला काय करतो आता, कर्ज काय असतंय, त्यानंतर लोन काय असतंय ते तुला थोडं समजून सांगतो, लक्ष दे इकडं. तुला लोन बद्दल सांगायचंय ना आता, हे बघ लोन, कर्ज बर का, कर्ज लिहितो, कर्जाला इंग्लिश मध्ये काय म्हणते, लोन म्हणते. त्याचप्रमाणे बॉरोवर म्हणजे कोण, बॉरोवर म्हणजे उसने घेणारा असतो बरं का. लोन म्हणजे कोण असतो, कर्ज घेणारा. आलं का लक्षात? हे बघ तुला सांगतो, कर्ज घ्यायचंय कशावर, पॉलिसीवर, तर तुला कर्ज भेटतंय, तुला किती टक्क्यांनी कर्ज भेटल, तुला बघ कर्ज भेटतंय दहा टक्क्यांनी तुला कर्ज भेटल, किती, दहा टक्क्यांनी. तुझी वसुली किती टक्क्यांनी केली जाईल, तुझी वसुली बारा टक्क्यांनी केली जाईल, किती टक्क्यांनी, बारा टक्क्यांनी वसुली केली जाईल. हे जे व्याज आहे ते कसं आकारलं जातं किंवा त्याची वसुली कशी केली जाते, सहा सहा महिन्याला काय केलं जातंय, ते वसुली केली जाते, लक्षात घे. त्यानंतर कर्ज घेतलं बरोबर, दहा टक्क्यांनी वसुली सगळं तुला आलं लक्षात, बारा टक्क्यांनी वसुली, दहा टक्क्यांनी तुला काय भेटणार आहे, लोन भेटणार आहे बाबल्या. त्यानंतर बघ तुला सांगतो, ज्यावेळेस तू लोन घेशील त्यावेळेस तुला कमीत कमी किती रुपयाचं लोन घ्यावं लागेल, तुला कमीत कमी हजार रुपये लोन घ्यावं लागेल, कमीत कमी बरं का, मिनिमम एक हजार रुपये पाहिजे बरं का लोन घेण्यासाठी. नाही तर तू काय करशील, वीस हजाराची पॉलिसी खोलशील आणि समजा तुझे ना किती तीन हजार रुपये जमा झाले पॉलिसीमध्ये आणि तू म्हणशील मला लोन पाहिजे, तुला लोन भेटणार आहे का? तेवढ्या कमी अमाऊंटला तुझी जी काय असेल रक्कम, जे साठ टक्के रक्कम असेल किंवा ऐंशी टक्के काय असेल रक्कम, ती तुझ्या कशानुसार कॅल्क्युलेट केली जाते, तू जेवढी वर्ष पॉलिसी भरली त्यानुसार ते कॅल्क्युलेट केली जाते आणि त्यानंतर तुला काय होतंय, तेवढं लोन भेटतंय तेवढ्या मर्यादेपर्यंत. हे बघ मिनिमम किती हजार रुपयापर्यंत तुला कमीत कमी लोन घ्यावं लागेल, कमीत कमी बघ, त्याच्यापेक्षा जास्त घेऊ शकतो. त्यानंतर तू काय करशील, लोन फेडशील ना त्यावेळेस तुझा आहे ना हप्ता कमीत कमी किती पाहिजे, शंभर रुपये मंथली इन्स्टॉलमेंट पाहिजे तुझा. इन्स्टॉलमेंट किती, मिनिमम शंभर रुपयाचं इन्स्टॉलमेंट. बरोबर, म्हणजे काय, तू ज्यावेळेस पैसे भरशील ना पॉलिसीचे, कशाचे, कर्जाचे, त्या सुद्धा शंभर रुपयाचा कमीत कमी काय पाहिजे, इन्स्टॉलमेंट पाहिजे, तुझा हप्ता शंभर रुपयाचा पाहिजे. तुला एवढं लक्षात आलं का? त्याचप्रमाणे तुला काय झालं, तू कर्ज घेतलं, कर्ज घेतलं आणि तुला पैसे भरता नाही आले तर काय करू शकतो, तू पॉलिसी सरेंडर सुद्धा करू शकतो. कधी सरेंडर पण करू शकतो तू. तुला काय वाटलं, आता मी काय करतो, कर्ज काही भरत नाही, काय करतो, पॉलिसी सरेंडर करून टाकतो. तर तो कार्यक्रम जमला भाऊ, तू काय करू शकतो, सरेंडर सुद्धा करू शकतो. आता लक्षात घे, कर्ज शंभर रुपयाची इन्स्टॉलमेंट तुझ्या लक्षात आली, त्यानंतर काय झालं, सरेंडर करू शकतो. त्याचप्रमाणे तू काय करू शकतो बघ, सीपीसी कडून आहे ना, तुला वाटलं आता पहिल्यांदा समजा तू लोन घेतलंय, वीस हजार रुपये लोन घेतलंय, किती, वीस हजार रुपये लोन घेतलं, तुला वाटलं आता एवढ्यात काही बागत नाही, मला परत लोन घ्यायचंय, तर तू किती वेळा लोन घेऊ शकतो. लक्षात घे, लोन किती वेळा घेऊ शकतो, किती वेळा घेऊ शकतो, कितीही वेळा लोन बर का. आता पण किती वेळा लोन घ्यायचं म्हणलं तुला काय करायला लागेल, पहिलं जे कर्ज आहे ना ते तुला आधी फेडावं लागतंय बबल्या. काय असतंय, पहिलं जे कर्ज आहे ते फेडल्याशिवाय तुला दुसरं कर्ज भेटणार नाही. काही एक्सेप्शन केसेस असतात, त्यामध्ये तुला दुसऱ्यांदा सुद्धा कर्ज भेटतंय, कधी पहिलं कर्ज फेडलं नसेल तरी सुद्धा. पण लक्षात घे, नियम काय सांगतो, ज्यावेळेस तू पहिलं कर्ज फेडशील त्यावेळेस तुला दुसरं लोन भेटेल आणि तू पॉलिसीवर किती बी वेळा लोन घेन, किती बी वेळा कुठं कर, फक्त काय कर, वेळेच्या वेळेला फेडाफेड कर, तुला बरोबर सीपीसी लोन पण देतोय. तुला एवढं लक्षात आलंय का? तुला वाटलं दोन वेळा घेतो, चार वेळा घेतो, हा हा तू किती वेळा घे, तुझी मर्जी येते, फक्त व्यवस्थित तुझं दहा टक्के तुला रेट लावला जाईल, बारा टक्क्यांनी वसूल केले जाईल. हे सगळं कार्यक्रम केल्यानंतरच तुला काय होतंय, सीपीसी काय करेल, दुसऱ्यांदा लोन देईल. एवढं तुझ्या लक्षात आलंय का? त्यानंतर बघ, तुला आता काय सांगतो, एवढ्याच गोष्टी लक्षात ठेव. मोकार डोकं चालवायची गरज नाही, हे वाचू का ते वाचू काही गरज नाही. काय कर, आपला कार्यक्रम परफेक्ट चाललाय त्या पद्धतीनं चालू दे. इथं तुला सांगतो आता कर्ज घ्यायचंय काय घ्यायचंय, तुला किती पर्सेंटने भेटल काय भेटल ते तुला सांगतो आता. हे बघ, एक काम करतोय, जरा खोडून टाकतो. एवढं मुद्दे लक्षात आले का तुझ्या? जास्त बाकीचं काही लक्षात ठेवायची गरज नाही. पसारा. तुला काय करायचंय, कर्ज घ्यायचंय किंवा सरेंडर करायची पॉलिसी. कर्ज घ्यायला आणि सरेंडर करायला सेम रेट येतं किंवा सेम टक्केवारी बरं का. पॉलिसी सरेंडर करायला तुला सांगितलं, पॉलिसी कधी सरेंडर करू शकतो, एन्डोमेंट इन्शुरन्स असेल तर तीन वर्षानंतर. त्याचप्रमाणे जो कन्व्हर्टेबल इन्शुरन्स असेल ते सरेंडर कधी करू शकतो, चार वर्षानंतर. ते सगळं तुला सगळं सगळं व्यवस्थित सगळं सांगून टाकलेलं आहे. त्यामुळे आता तू लक्षात घे, कर्ज किंवा तुला सरेंडर करायची पॉलिसी. आता तुला सांग माहितीये पॉलिसी कुठल्या सरेंडर करू शकतो. हे बघ, आपले जे होल लाईफ इन्शुरन्स असतील, एन्डोमेंट इन्शुरन्स असतील आणि जो कन्व्हर्टेबल होल लाईफ इन्शुरन्स असेल त्याच्यावर तुला काय भेटेल, लोन पण भेटेल आणि तुला पॉलिसी ती सरेंडर पण करता येईल. ह्याच्यामध्ये तुला हे बघ, पहिल्यांदा पॉलिसी सांगतो कुठली, समजा होल लाईफ इन्शुरन्स आहे बरं का. होल लाईफ इन्शुरन्स ह्याच्यामध्ये तुला दोन पार्ट करतो. आता होल लाईफ इन्शुरन्स आहे त्यामध्ये लक्षात घे, तुला चार ते सात वर्षाच्या कालावधीमध्ये, म्हणजे इथं कालावधी देतो पिरियड आणि इथं पर्सेंट कसं आहे तुझ्या पद्धतीने सांगतो मी, तुला समजेल असं. अनुभवाचे बोल हे डागापेक्षा बोल असं कोणतरी म्हणलंय, त्यामुळे तू व्यवस्थित काय कर, अभ्यास कर. हे पाय पिरियड, जर समजा तुला ना चार ते सात वर्षामध्ये काय घ्यायचं असेल, पॉलिसीवर लोन घ्यायचं असेल किंवा तुला पॉलिसी सरेंडर करायची असेल तर तुला किती पर्सेंट तुला अमाऊंट भेटेल, होल लाईफ इन्शुरन्स मध्ये तुला साठ टक्के अमाऊंट तुला काय होईल, भेटून जाईल. त्यानंतर तुला सात ते बारा वर्षामध्ये काय करायचंय, सात ते बारा वर्षामध्ये लोन घ्यायचंय किंवा तुला काय करायची, पॉलिसी सरेंडर करायची, तर तुला होल लाईफ इन्शुरन्स मध्ये काय करावं लागेल, ऐंशी टक्के तुला सरेंडर रक्कम किंवा कर्ज रक्कम तुला एवढी भेटेल. त्यानंतर बारा वर्षाच्या पुढं, बारा वर्षाच्या पुढे पुढे तुला लोन किंवा काय करायचंय, सरेंडर करायची पॉलिसी, तर तुला नव्वद टक्के अमाऊंट भेटली जाईल. आता उदाहरण तुला सांगतो कसं असतंय, तू म्हणशील की एवढ्या वर्षासाठी काय केलं, लोन घेतलं, एवढ्या वर्षाची लोन नाही घेतलं. बबड्या, तू पॉलिसी सुरू केल्यापासून, तू पॉलिसी ओपन केल्यापासून तुझा एवढा टाइम पिरियड मध्ये, म्हणजे जर समजा होल लाईफ इन्शुरन्स तू खोलला, होल लाईफ इन्शुरन्स खोलल्यानंतर तू चार वर्ष पॉलिसी भरली, पाचव्या वर्षी तुला लोन पाहिजे, तर चार ते सात वर्षाच्या या पिरियड मध्ये तुला साठ टक्के लोन भेटेल. आलं का लक्षात तुला? एवढं आलं ना परफेक्ट? आता लक्ष दे, तुला सांगतो पुढचं. दुसरा एक प्रकार बघितला होता आपण एंडोमेंट इन्शुरन्स बरं का. एंडोमेंट इन्शुरन्सला काय म्हणते तर संतोष म्हणते तर pli मध्ये. त्यानंतर rpli मध्ये काय म्हणते तर ग्राम संतोष. आलं लक्षात? rpli ची सुरुवात सांगितली तुला बबल्या चोवीस मार्च एकोणीसशे पंच्याण्णव ला. त्यानंतर pli ची सुरुवात एक फेब्रुवारी अठराशे चौऱ्याऐंशी ला. त्यानंतर तुला सगळं त्यातलं सगळं भुगा करून सांगितलंय. तुला काय कर, मागचे व्हिडिओ बघ आणि त्यानंतर एक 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 पार्ट बघत ये. हे बघ, एंडोमेंट इन्शुरन्सचे पण तुला दोन पार्ट करतो, हे लक्षात घे. सेम असेच पिरियड आणि पर्सेंटेज. काय झालं, तू पॉलिसी खोलली, पॉलिसी खोलल्यानंतर तुला तीन ते पाच वर्षाच्या कालावधीमध्ये, तीन ते पाच वर्षाच्या कालावधीमध्ये एंडोमेंट इन्शुरन्स वर तुला साठ टक्के लोन भेटेल. साठ टक्के ह्या आलं का लक्षात? साठ टक्के लोन भेटेल कधी? तीन ते पाच वर्षामध्ये. त्यानंतर पाच ते दहा वर्षामध्ये, दहा वर्षात तुला ऐंशी टक्के लोन किंवा सरेंडर अमाऊंट भेटली जाईल. त्यानंतर दहा वर्षाच्या वर असेल एंडोमेंट इन्शुरन्स काढला आणि दहा वर्षानंतर तुला काय करायचंय, पॉलिसीवर कर्ज काढायचंय किंवा तुला काय करायची, पॉलिसी एकदाच कुठाने मिटवायचंय म्हणजे सरेंडर करायची. तर दहा वर्षाच्या वरती तुला इथं नव्वद टक्के अमाऊंट भेटते. किती? नव्वद टक्के अमाऊंट भेटते. त्याचप्रमाणे तुला सांगतो बघ, जेव्हा तू कर्ज काढतोस ना त्यावेळेस तू काय करू शकतो, लमसम अमाऊंट पण करू शकतो. म्हणजे तुला वाटलं समजा तुझं इन्स्टॉलमेंट ठेवलेली आहेस तू एक्स वाय झेड अमाऊंटचे, तुला वाटलं एकदाच पैसा आलाय, एकदाच लोन फेडून टाकतो, तसं सुद्धा लमसम अमाऊंट मध्ये सुद्धा तू काय करू शकतो, पॉलिसीचं कर्ज हे फेडू शकतो. हे बघ, एंडोमेंट इन्शुरन्स बघितला आपण, काय तीन ते पाच वर्ष साठ टक्के तुला अमाऊंट भेटेल, पाच ते दहा वर्षामध्ये तुला ऐंशी टक्के अमाऊंट भेटेल आणि दहाच्या वर असेल काय पॉलिसी उघडून दहा वर्षाच्या वर झाले असेल तर तुला नव्वद टक्के अमाऊंट ही भेटली जाईल. त्यानंतर तिसरा प्रकार बघितला होता आपण C W L A, C W L A convertible whole life insurance मध्ये तुला सांगतो, तू बघ चार ते पाच वर्षामध्ये, चार ते पाच वर्षामध्ये तुला साठ टक्के अमाऊंट भेटेल. त्यानंतर पाच ते दहा वर्षामध्ये तुला ऐंशी टक्के अमाऊंट भेटेल आणि दहा वर्षाच्या वरती तुला नव्वद टक्के अमाऊंट भेटेल. आलं का लक्षात? कन्व्हर्टेबल होल लाईफ इन्शुरन्स वर चार वर्षानंतर काय भेटतंय? लोन भेटतंय. त्यानंतर एन्डोमेंट इन्शुरन्स वर तीन वर्षानंतर लोन भेटतंय. त्याचप्रमाणे चार ते सात वर्षांमध्ये डब्ल्यू एल ला तुला ह्या अशा प्रकारे लोन भेटलं जातं. त्याचप्रमाणे आपण बघितलं चिल्ड्रन पॉलिसी बघितली PLI मध्ये कधी सुरू झाली होती? जानेवारी महिन्यामध्ये दोन हजार सहा साली. त्याचप्रमाणे RPLI मध्ये सुद्धा आपण चिल्ड्रन पॉलिसी बघितली होती. सगळं आपण त्याचा भुगा केलेला आहे. त्याचप्रमाणे तुला नॅचरल कॅलॅमिटी सांगितल्या, वादळ आलं, वावदान आलं, मोकार पाऊस पडला, नैसर्गिक आपत्ती आली, त्यावेळेस एक वर्षासाठी काय केलं जातं? RPLI मध्ये चिल्ड्रन पॉलिसी आणि ग्रामप्रिया ह्याचे दोन प्रकार येतात. त्याच्यावर तुला एक वर्षापर्यंत इंटरेस्ट आकारला जाणार नाही, म्हणजे तुला काय होईल, दंड घेतला जाणार नाही. सगळं तू कार्यक्रम व्यवस्थित बघितलेला आहे. आता लक्षात घे, हे तुला एवढं लक्षात आलंय का? आलं असेल. त्यानंतर आता तुला बघ काय समजून सांगतो, आपले जे हे येतं कुठली पॉलिसी किती दिवसानंतर इंडेक्शन केल्यानंतर किंवा तुझा काय कुठं असेल, कुठल्या टर्म्स कंडिशन किती दिवसात अप्रुव्हल होत्यात, त्याबद्दल आता आपण माहिती बघूया. बबल्या तुला सांगतो कुठल्या कामासाठी किती दिवस लागते तर ते आता लक्षात घे. हे बघ काय झालं, पॉलिसी इंडेक्सिंग केली, पॉलिसी इंडेक्सिंग केल्यानंतर ती सीपीसी ला जाते, सीपीसी ला गेल्यानंतर ती पॉलिसी ऍक्सेप्टन्स करावी लागते, प्रपोजल ऑफ ऍक्सेप्टन्स तो किती दिवसाच्या पिरियड मध्ये ऍक्सेप्टन्स करावं लागते हे बघ तुला सांगतो. ह्याच्यामध्ये काय ज्या कंडिशन येतात त्या पंधरा दिवसाच्या आतमध्ये अप्रुव्हल करावं लागतात, काही ह्या दहा दिवसाच्या आतमध्ये होतात, काही ही पाच दिवसाच्या आतमध्ये होती. त्यामध्ये कुठल्या कुठल्या काय येतात ते तुला आता व्यवस्थित सांगतो, तू फक्त व्यवस्थित लक्ष दे. हे बघ पहिला पॉईंट टाकतो, काय झालं, acceptance of policy, acceptance of policy. त्याचप्रमाणे जर समजा काय झालं रिवायवल करायची पॉलिसी, त्याचप्रमाणे सर्वायवल बेनिफिट जे असतील ते बघ रिवायवल, सर्वायवल बेनिफिट बेनिफिट. त्याचप्रमाणे तुझा पॉलिसीचा बॉन्ड किती दिवसात इश्यू झाला पाहिजे, पॉलिसी बॉन्ड इश्यू इश्यू बर का, हे किती, हे सगळं कार्यक्रम पंधरा दिवसात झाला पाहिजे. किती, पंधरा दिवसात झाला, काय टाइम पिरियड आहे, पंधरा दिवसाचा टाइम पिरियड आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट तुला सांगतो, तू काय केलं, पॉलिसी काढल्यानंतर तुझा ऍड्रेस चेंज केला, ऍड्रेस चेंज केल्यानंतर तुला तो ऍड्रेस चेंज करायचा असेल पॉलिसीवरचा, तुला change of address, change of address पाच दिवसाचा पिरियड आहे. किती, पाच दिवसाचा टाइम पिरियड आहे, त्यामध्ये काय होईल, तुझ्या ऍड्रेस चेंज होतोय. त्यानंतर तिसरी गोष्ट लक्षात घे, तुला लोन पाहिजे, लोन पाहिजे तुला, त्याचप्रमाणे सरेंडर करायची पॉलिसी, त्याचप्रमाणे तुला काय करायचंय, डुप्लिकेट बॉन्ड इश्यू करायचा आहे, डुप्लिकेट बॉन्ड इश्यू.
त्याचप्रमाणे तुला काय करायचंय, तुला जर वाटलं नॉमिनेशन चेंज करायचंय, नॉमिनेशन चेंज नॉमिनेशन चेंज करायचे म्हणजे काय करायचंय, वारसदार बदलायचंय. तुला सांगितलं किती वेळा वारसदार बदलू शकतो, वारसाला पैसे लागत नाही चेंज करायला. डुप्लिकेट पासबुक फी तुला किती सांगितली, वीस रुपये फी सांगितली. त्यानंतर duplicate bond, letter of indemnity किती रुपये, पाचशे रुपये. हे सगळं तू बघितलेलं आहेस बर का. नाही तर तू म्हणशील की काही समजा ना आणि काहीच होईना, तर तू काय कर भाऊ, अभ्यास सोडून दे, काहीच करू नको तू, हा फक्त अकाउंट ओपन करीत राही वर्षभर. नॉमिनेशन चेंज, त्याचप्रमाणे duplicate bond issue, loan surrender. त्याचप्रमाणे तुझं काय असेल, पॉलिसी जर ट्रान्सफर करायची असेल, काय इथे लिहितो पॉलिसी ट्रान्सफर करायची, पॉलिसी ट्रान्सफर. आता मी माझी पॉलिसी काय केलेली आहे, ट्रान्सफर केलेली आहे. मी आधी एका जिल्ह्यात होतो, एका जिल्ह्यामध्ये आलो, पॉलिसी ट्रान्सफर करायची तर किती, दहा दिवसाचा टाइम पिरियड आहे, टेन डेज. एवढं तुझ्या लक्षात येते का? पॉलिसी ट्रान्सफरला काय करावं लागतंय, सीपीसी ला अर्ज करावं लागतंय. कुठं, जिथं ज्या जिल्ह्यात पॉलिसी काढलीस ना त्या जिल्ह्यात तुला अर्ज करायला लागतंय. त्याचप्रमाणे तू जिथं गेलायस त्या जिल्ह्यात सुद्धा तुला काय करायला लागतंय, सांगायला लागतंय. आता मी माझी स्वतःची पॉलिसी काय केलेली आहे, ट्रान्सफर केलेली आहे, त्यामुळे तुला सांगायलोय दहा दिवसाच्या आतमध्ये काय होतंय, पॉलिसी ट्रान्सफर होते. त्याचप्रमाणे डुप्लिकेट बॉन्ड इश्यू करायचा आहे, डुप्लिकेट बॉन्ड इश्यू करायचा आहे ते सुद्धा दहा दिवसाच्या आतमध्ये होतंय. नॉमिनेशन चेंज करायचं आहे दहा दिवसाच्या आतमध्ये. चेंज ऑफ ऍड्रेस, ऍड्रेस पाच दिवसाच्या आतमध्ये. त्याचप्रमाणे जर समजा कुठला क्लेम असेल, हे बघ सर्व्हायवल बेनिफिट तुला सांगितलं, सर्व्हायवल बेनिफिट म्हणजे काय होतंय, पॉलिसी मॅच्युअर झाल्यानंतर जी काय अमाऊंट भेटते ती किती दिवसात भेटते, पंधरा दिवसात भेटून जाईल तुला, काही विषय नाही. त्याचप्रमाणे डेथ क्लेम असतील कुठले, आता इथं लिहितो तुला बघ चौथा आकडा, डेथ क्लेम ते किती दिवसात सेटल होते, एक तीस दिवसात बरं का, तीस दिवसात. त्याचप्रमाणे काय झालं, नॉमिनी नसेल, वारसदार नसेल किंवा जे चौकशीवाले प्रस्ताव असते तर काय होतंय, कधी कधी पॉलिसीमध्ये घोटाळा होतोय, काही कधी माहिती चुकीची निघते किंवा काहीतरी वेगळाच मॅटर होतंय. त्यावेळेस काय करायला लागतंय, टाइम पिरियड असतो त्याला नव्वद दिवसाचा. कशाला नव्वद दिवसाला, समजा फॉर एक्झाम्पल तुला सांगतो, विदाउट नॉमिनी फक्त लक्षात घ्या, किंवा काहीतरी चौकशी चौकशीवाले असतील विदाउट नॉमिनी म्हण, त्याचप्रमाणे एन्क्वायरी वाले जे असतील ना क्लेम, त्यांच्यासाठी टाइम पिरियड किती, त्यांच्यासाठी नव्वद दिवस आहे. आता बघ तुला काय केलं जाईल, परीक्षेला प्रश्न विचारला जाईल, कुठं विचारला जातो, विदाउट नॉमिनी क्लेम सेटलमेंट किती, नव्वद दिवस. त्यानंतर चेंज ऑफ ऍड्रेस पाच दिवस, ऍक्सेप्टन्स ऑफ पॉलिसी पंधरा दिवस. हे तुला सगळं व्यवस्थित काय झालं पाहिजे, ध्यानात आलं पाहिजे. काय कर, तो व्यवस्थित काय करायचं आहे, अभ्यास करायचा आहे. परीक्षेला अजून दोन तीन महिने येतं. आता आपण जी पॉलिसी बद्दल माहिती बघितली ती सगळी काय झालेली आहे, खतम झालेली आहे. तरी पण तू सगळे आपले व्हिडिओ बघितले असशील आणि तुला जर अजून काही डाऊट असेल मनात तर तू काय कर, माझा नंबर देतो तुला, फोन नंबर हे पाय.
त्याचप्रमाणे ते असतंय काहीतरी इंस्टाग्राम बरं का, ते असं असते बघ, स्पेलिंग सांगतो तुला, S H I R S A T. हा इकडे दिसत नसेल, हा इकडं कॅमेरा इकडे सेट होत नसेल, इथं तुला वरती देतो लिहून. हे बघ फोन नंबर सांगतो माझा, मोकार फोन टाइमपास गप्पा आणायला फोन करायचा नाही. हा काय पिल्लू सोने आहेत तुला गप्पा आणायला, काम असेल फोन कर, मेसेज कर, तुला रिप्लाय देतो मी. त्यानंतर हे बघ असं असतं ते इंस्टाग्राम काहीतरी, तिथं सुद्धा तुला काय करतो रिप्लाय देतो. इकडं व्हॉट्सअपला मोकार मेसेज येतो तुझं, काय कर हे असं असते बघ काहीतरी S H I R S T लिहिलंय, असं एक कांडी असते काहीतरी, त्याला काय म्हणते तू बघ. त्यानंतर पी ए व्ही एन आणि झिरो झिरो चौऱ्याहत्तर, तिथं माझा फोटो दिसेल तुला, आलं लक्षात, चष्मा घालून सेल्फी वाला फोटो आहे पाहिजे. तुला वाटलं तिथं विचार, नाही तर तुला मोबाईल नंबर दिलाय, तू तिथं आपला कार्यक्रम विचारू शकतो, काही विषय नाही. त्यानंतर आपण पीओ गाईड पार्ट वन बरंच बघितलं, त्याचप्रमाणे आपण प्रोडक्ट अँड सर्व्हिस मधले बरेच आता उरकत आलोय कार्यक्रम. इथून पुढे तुला एक दोन चार दिवस prohibition of article P O guide part one जे दोनशे चौदा पर्यंत क्लॉज येतं ते तुला समजून सांगतो. त्यानंतर आपण जे काही बाकीचे सिलेबस राहिलेला आहे तो पंधरा एप्रिल पर्यंत मी सगळं टाकून देणार आहे. आणि पंधरा एप्रिल पासून आपला जो व्हॉल्यूम पाच आहे तो अपलोड करण्यास सुरुवात करणार आहे. आता तू म्हणशील व्हॉल्यूम पाच लांब का ठेवलाय किंवा वेळ का लावलाय, लक्षात घे त्याच्यामध्ये काय येतं डेफिनेशन येतात. त्याच्यामध्ये बघ ट्रान्झिट सेक्शन, ट्रान्झिट मेल, त्यानंतर cash back, L back, D back, account back, मोकार पसार आहे. तुला जर आताच गडबड करशील तो आता डोक्यात राहील, मग तुला परत विसरून जाईल. त्यामुळे मी काय केलंय, तो कार्यक्रम सायलेंट मध्ये ठेवलेला आहे. कसं आहे तुला फ्रेश मध्ये फ्रेश फ्रेश अभ्यास, फ्रेश तुला परीक्षा देता येईल ह्या हिशोबानं मी तुला बरोबर सगळं माहिती पुरवतो, सगळं काय करतो. तू फक्त व्यवस्थित अभ्यास कर आणि शंभर टक्के सांगतो सिलेक्शन होतंय बाबड्या, त्यामुळे टेन्शन घ्यायचं काम नाही. तर ठीक आहे, आपण भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. आता वाजले बघ जवळपास दीड वाजले, तर हे सगळा कार्यक्रम तुझ्यासाठी चाललाय. तू फक्त म्हणलं थोडा अभ्यास कर, बाकी काही घेणं नाही. हा चल भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.